श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पत्नीबद्दल माहिती बघणार आहे. पत्नी एका महिलेची पत्नी म्हणून, आई म्हणून, बहीण म्हणून, आजी म्हणून, नात म्हणून अशा विविध भूमिका एक महिला पार पाडत असते. तर त्याबद्दलच पत्नी ही कशी आपल्या आयुष्यात महत्त्व आहे त्याचं, ते आज आपण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पत्नी ही क्षणाची पत्नी असून अनंतकाळाची माता आहे. पृथ्वीची निर्मिती झाल्यापासून उत्क्रांतीच्या कालावधीत पृथ्वी विकसित होत गेली. त्यावर जीवांची निर्मिती होऊन या पृथ्वीवर स्त्री पुरुष ही जात निर्माण झाली. माणसांच्या सर्व अवस्थेमध्ये स्त्री पुरुष कोणताही भेदभाव नव्हता. त्यानंतर अर्वाचीन प्राचीन काळामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये भारतीय समाजातील स्त्रियांच्या दर्जाचा विचार करताना असे लक्षात येते की परंपरेने स्त्रियांना पुरुषांबरोबर समान दर्जा प्रदान केलेला आहे. आता याचा उल्लेख अर्धांगिनी धर्मपत्नी असा उल्लेख करण्यात येतो. हा विचार पती पत्नीतील समान दर्जा दर्शवते, जे आज आपण आजच्या युगामध्ये बघतो आहे की म्हणजे 1947 नंतर तर खूपच की पुरुष पत्नी, पुरुष आणि स्त्री यांना समान दर्जा दिलेला आहे. शिक्षणात असो, घरी असो, बाहेर असो, ऑफिसमध्ये असो, कुठे पण असो, स्त्री पुरुष समानता आता झालेला आहे. स्त्री आणि पुरुष यांच्यात केवळ शरीरभेद नाही, तर स्त्री अधिक संवेदनशील, श्रद्धावंत आहे. तिला देवताचे अस्तित्व अधिक जाणवते. पुरुषांचे लक्ष मात्र भौतिकतेकडे, जडत्वाकडे, अधिकार गाजवण्याकडे अधिक असते, हे आपल्याला माहीतच आहे. प्राचीन काळी चार भिंतीत बंदिस्त असणारी स्त्री समाजजीवनाच्या विविध क्षेत्रात आपल्या कार्यक्षमतेने झळाळू लागली. समाजजीवनाच्या विकासात पुरुषांप्रमाणे स्त्रियांचाही बरोबरीचा वाटा आहे आणि म्हणूनच कोणताही देश किंवा राष्ट्र स्त्री जातीला मागे ठेवून प्रगतीपथावर पदार्पण करू शकत नाही. ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्या स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते. सासर माहेर उजळविणारी स्त्री एक ज्योत असते. ज्यांना स्त्री आई म्हणून भासली ती श्यामची आई झाली. ज्यांना स्त्री पत्नी म्हणून भासली ती रामाची सीता झाली. अशा एक ना अनेक भूमिका स्त्री तिच्या जीवनामध्ये निभावत असते. आई, मुलगी, पती, पत्नी, बहीण, मावशी, काकी, आत्या, आजी, नात अशी अनेक नाती स्त्रीला निभवावी लागतात आणि ती ही सर्व कामे अगदी लीलया पार पडते. स्त्रीची ही भूमिका फक्त नात्यांमधली, पण इतर क्षेत्रातही स्त्रिया आता अग्रेसर आहेत. अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. घरातील सर्व कामे करून त्या बाहेर नोकरी करतात, व्यवसाय करतात. मिळो बहुमान मातांना जसा देशात पुरुषांना. स्त्री आणि पुरुष हे परस्परांच्या सहकार्याने परस्परांचा जीवनपथ सुकर करणारे समाजजीवनाचे परस्परावलंबी घटक आहेत.
स्त्री पुरुष ही संसार रूपाची दोन चाकी आहेत. या चाकांमध्ये समतोल असला पाहिजे. समान चाकी असली तरच ही गाडी व्यवस्थित चालते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा विसर्वाद येणार नाही. स्त्रियांना देवता सर्व मानले गेले असून आदराचे स्थान देण्यात आले आहे. तसेच स्त्रीला क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता असे संबोधले जाते. आता पत्नीचे काय महत्त्व आहे हे आपण बघूयात. हिंदू धर्माने मानवी जीवनाला चार आश्रमात विभागले आहे. ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. त्यातील पत्नीचा संबंध हा दुसऱ्या आश्रमापासून येतो. मानवी जीवनातील काही ऋण फेडण्यासाठी व प्रजोत्पादन करण्यासाठी गृहस्थाश्रम हा महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्माने 16 संस्कार सांगितले. त्यातील विवाह संस्कार हा अत्यंत महत्त्वाचा मानला आहे. विवाह संस्कारानंतर आपल्या आयुष्यात विधी संस्कारानुसार ज्या स्त्रीचे आगमन आपल्या जीवनात होते तिलाच पत्नी, बायको, भार्या, कांता, जाया, दारा, गृहिणी, गृहकामिनी, अर्धांगिनी, जया, पाली अशा अनंत नावांनी संबोधले जाते. यामध्ये अनेक एका ठिकाणी पत्नीला गृहिणी म्हटले आहे. भीष्म पितामहांनी गृहिणी हा शब्दाचा अर्थ विशद करून सांगताना म्हटले आहे की न गृहं गृहमित्याह गृहिणी गृहमुच्यते गृहं त गृहिणी हीनमरण्य सदृश मतम. आता याचा जो हे आहे ते महाभारतात दिलेला आहे 144 पर्वावर. याचा अर्थ असा होतो की घराला घर म्हणत नाही तर गृहिणीला घर म्हणतात, कारण गृहिणीविना घर अरण्यासमानच असते. खरे तर पत्नी या शब्दाचा अर्थ असा सांगता येईल की जी पतीला अधपतनापासून वाचवते ती पत्नी, पण जर ती संस्कारी असेल तर, नाहीतर जी पतीला पतनाकडे घेऊन जाते ती पत्नी असाही अर्थ काढता येतो. ते पतन शारीरिक असेल किंवा मानसिक. patniche mahtav विशद करताना संस्कृतमध्ये सांगितले आहे, अर्धभार्या मनुष्यस्य भार्या श्रेष्ठतम सखा भार्या मूलम त्रिवर्गस्य भार्या मूलम तरिष्यती. याचा अर्थ असा होतो की पत्नी ही पुरुषाची अर्धांगिनी असते. ती त्याची सर्वात श्रेष्ठ मैत्रीण असते. त्याच्या त्रिवर्गाचा म्हणजेच धर्म, अर्थ आणि काम याचा आधार असते. तसेच तिच्या आधारानेच तो भवसागर म्हणजे संसार तरून जातो. धर्म, अर्थ आणि काम हे तिन्ही पुरुषार्थ साधण्याचे मूळ तीच आहे. ज्याला संसाराच्या अडचणीतून पार पडायचे असेल त्याला त्याची भार्याच उपयोगी पडते, असे या याच्यामध्ये वर्णन केलेले आहे. आपल्याकडे अर्धनारी नटेश्वर ही संकल्पना देखील आहे. एका ठिकाणी शिवाजींचे वर्णन करताना म्हटले जाते की प्रातर्नमामी गिरीशम गिरिजार्ध देहम, म्हणजे इथे गिरिजा अर्थात पार्वती ज्यांचा अर्धदेह आहे त्या शंकराचा, त्यास प्राप्ता नमन करावे. म्हणजेच प्रत्येक पुरुषाचे अर्धे शरीर हे त्याची पत्नी आहे.
सोप्या भाषेत सांगायचे झाले तर असे म्हणता येईल की संसाररूपी या सायकलची दोन चाके म्हणजेच पती पत्नी आहेत. दोन्ही चाकांशिवाय सायकल चालू शकत नाही. तसेच दोघांचा ताळमेळ असल्याशिवाय संसार म्हणजेच प्रपंच चालू शकत नाही. यातील एक जरी बिघडले तरी जीवन प्रवास खुंटतो. आपल्या शास्त्रांनी पतीपेक्षा अधिकचे महत्त्व पत्नीला दिल्याचे आपल्या लक्षात येते. असे म्हणतात की पतीने पुण्य केले की अर्धे पत्नीला आपोआप मिळते, पण पत्नीने पुण्य केले तर ते पतीला मिळत नाही. पतीने पाप केले तर पत्नीला अर्धे मिळत नाही, पण पत्नीने पाप केले तर पतीला अर्धे मिळते. आता कोणतेही धार्मिक कार्यसुद्धा पत्नीसोबत असल्याशिवाय पूर्ण होत नाही, हे आपल्याला माहीतच आहे. एवढे काय तर व्यवहारात देखील पतीची पदवी देखील पत्नीला आपोआप मिळते. <laughs> म्हणजे जसे डॉक्टरची पत्नी डॉक्टरीन, वकिलाची पत्नी वकिलीन, मास्तराची पत्नी मास्तरीन, तसे पत्नीच्या पदावरून पतीला संबोधले जाते. हे आपल्याला दैनंदिन जीवनात पाहायला मिळते. यावरून एक गोष्ट लक्षात येते की आपल्या संस्कृतीने पत्नीला काही विशेष अधिकार दिले आहेत. मग हा प्रश्न उपस्थित होतो की शास्त्राने एवढे अधिकार पत्नीला का दिले असावेत? तर पत्नी जो त्याग करते तो खरोखरच वाखण्याजोगा आहे की आयुष्यातील सुरुवातीची कित्येक वर्षे आपल्या आईवडिलांबरोबर राहणारी ही स्त्री आईवडिलांना सोडून नव्या घरी पतीसोबत येते. एवढेच नाही तर आपल्या आईवडिलांकडील अनेक वेळा तिला तिचे नाव सोडावे लागते, आडनाव सोडावे लागते. पतीच्या घरी येईपर्यंत तिला सुरुवातीला बघायला येण्यापासून अनेक कसोट्यातून बाहेर पडावे लागते. येथे नांदायला आल्यावर तिला अनेक गोष्टींमध्ये तडजोड करावी लागते, अनेकांची मर्जी सांभाळावी लागते. त्यासाठी तिने पूर्वी पाहिलेल्या अनेक स्वप्नांना तिला विसरून जावं लागते. आपल्या आईवडिलांच्या नावासाठी ती अनेक प्रकारच्या तडजोडी स्वीकारते. कदाचित या सर्वांमुळे शास्त्रांनी तिला जातीचे अधिकार दिले असावेत असे वाटते. जी पत्नी पतीच्या घरी राहून पतिधर्माचे आचरण करते तिला शास्त्राने पतिव्रता असे संबोधले आहे. पतिव्रता patni kashi असते याची 6 गुणवैशिष्ट्य सांगितले आहे. कार्येषु मंत्रीकरणेषु दासी भोजेषु माता शयनेषु रंभा धर्मानुकूलाश्रमया धरित्री षडगुण एतद्धि पतिव्रत नाम. आता याचा अर्थ असं सांगता येईल की ती कार्यात मंत्र्याप्रमाणे, सेवेत दासीप्रमाणे, जेवणात आईप्रमाणे, शयनात रंभेप्रमाणे, धर्मामध्ये अनुकूल व शेवटी नवऱ्याचे अपराध धरित्रीप्रमाणे सहन करणारी स्त्री म्हणजे पतिव्रता असे म्हटले आहे. अशा पतिव्रतांबद्दल शास्त्र खूप विस्ताराने लिहिते, पण त्या खोलात मी न जाता संत कबीर काय म्हणतात ते पाहू आता आपण. पतिव्रता मैली भली गले कांच की पोत, सब सखिया में यो दीपे क्यो सूरज की पोत. तर संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, किंवा पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैसा परी. किंवा ज्ञानेश्वर माऊली लिहितात, पतीची या मता अनुसरुनी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटेची ते.
तर अशा प्रकारे patniche mahtav अनेक संतांनी अनेक ग्रंथात अनेक आपल्या रहस्यांमध्ये लिहिलेले आपल्याला सापडते. आणि आता पती पत्नी दर्जा समान आहे, परंतु पतीला एक जाणीव असायला पाहिजे की पत्नी ही खरोखरच खूप त्यागाची भूमिका पार पाडत असते आधी लहानपणापासूनच. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता पतीने पण पत्नीला समजून घ्यायला पाहिजे, तिच्या आवडीनिवडीचा विचार करायला पाहिजे. कारण म्हणतात की ज्या घराची स्त्री सुखी त्या घरात लक्ष्मी नांदते. तर आपल्या पत्नीला नेहमी सुखी ठेवा, आनंदी ठेवा, तुम्ही पण आनंदी राहाल आणि तुमच्या घरी लक्ष्मी नेहमी वास करत राहील. तर असा हा आजचा आपला व्हिडिओ होता. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.